निर्भीड निष्पक्ष उतांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता होत काय पात्रता आहे यांची कोण करणार यांच्या विरोधामध्ये षडयंत्र काय गरज पडली कोणाला षडयंत्र करण्याची षडयंत्र झालेलं आहे कोणतं झालंय नगर शहराच्या काँग्रेसच्या अध्यक्षाची जी निवड केली बाळासाहेब थोरातांनी काँग्रेस संपवण्यासाठी या अध्यक्षाची जी निवड केली तेच खरं तर खूप षडयंत्र आहे यांना जर नगर शहरामध्ये लोकांचा जर कळवळा होता तर बाळासाहेब थोरात यांनी इतक्या वर्ष पालकमंत्री होते राज्याच्या विविध मंत्रीपदावर त्यांनी काम केलेलं आहे नगरसाठी नगर शहरासाठी कोणतं काम केलं हो? रोजगार निर्मितीसाठी कोणत्या कंपन्या आणल्या आय टी पार्क कुठं आणले कोणतं उड्डाण पूल केलं कोणते रस्ते केले कोणते विभागीय कार्यालय केले एक काम नगर शहरासाठी सांगू शकत नाही परंतु एक काम केलंय भूर माणसाला नगर शहराचा अध्यक्ष केलाय आणि उरली सुरली नगर शहरातील काँग्रेसचे एक दोन टक्के जे लोक राहिलेले आहेत त्यांना संपवण्याचं काम या अध्यक्षाच्या माध्यमातून बाळासाहेब थोरात या नगर शहरामध्ये करत आहेत खर तर या अध्यक्षाची निवड हीच तर खऱ्या अर्थानं एक डोक्यावर परिणाम झाल्याचं लक्ष नाही कारण या अध्यक्षाच्या माध्यमातून फक्त विकासात्मक कामांना खोडा घालायचा चांगल्या कामांना खोडा घालायचा आणि त्याच्यातून एक प्रसिद्धी मिळवायची अशा पद्धतीचं काम नगरच्या अध्यक्षाच्या माध्यमातून थोरात साहेब करून घेत म्हणून खरंतर इथं असं म्हणेन की बाळासाहेब थोरातांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूची चाचणी करून घेणं गरजेचं आहे कारण नगर शहरामध्ये अशा व्यक्तीचं त्यांनी निवड केलेली आहे आणि ती व्यक्ती कायम सांगत आलेली आहे की नगर शहराच्या रोजगार निर्मितीसाठी मी प्रयत्नशील राहील जो स्वत हा बेरोजगार आहे तो कोणत्या रोजगार निर्मितीच्या गोष्टी करतोय रोजगाराचा खरं तर एक साधन म्हणून राजकारणाची निवड केलेली आहे आणि त्या माध्यमातून या वेगवेगळ्या शासकीय ऑफिसेसमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यांना अर्ज देऊन ब्लॅकमेलिंग करून खरं तर त्याच्यातून पैसा मिळवायचा आणि त्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह चालवायचा अशा पद्धतीचं काम गेल्या अनेक वर्षापासून नगर शहरामध्ये चाललेलं आहे हा व्यक्ती म्हणजे पण नाही हो बाहेरून कुठून तरी पोट भरायला आलेला आहे आणि तो रोजगाराची गोष्टी खरं तर एखाद्यानी खाजगी कार्यक्रम जरी घेतला तरी याला त्रास होतो एखाद्यानी जर मटणाचा कार्यक्रम घेतला एखाद्या बोकडाचा कार्यक्रम जर घेतला आणि ह्याच्यापर्यंत जर ते पोहोचलं नाही तर ह्याच्या पोटात दुखतो आता नगर शहरामध्ये साखर वाटपाचा सा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि या माध्यमातून मा खरंतर याची शुगर वाढलेली आहे याच्या नेत्याची शुगर वाढलेली आहे आणि त्या त्याच्यामुळे या असे बराळल्यासारखे का वक्तव्य या माध्यमातून खरंतर यांचे चालू आहे त्यामुळं माझी त्य अशी विनंती राहील की फक्त या अध्यक्षाचीच नाही तर बाळासाहेब थोरातांची सुद्धा मेंदूची तपासणी खरंतर करून घेणं गरजेचं आहे मध्ये आत्ताच महानगरपालिकेच्या आय सेंटरचं से मोठा धाटामाटात उद्घाटन झालं सर्व पक्षीय नगरसेवक आणि पदाधिकारी बोलवले होते परंतु याला अजिबात बोलवलेलं नव्हतं खर तर मला असं वाटतं की याला बोलवणं गरजेचं होतं पहिला कुणी पेशंट जर असेल तर ते एम आर आय त्याची एम आर आय त्याचा डॉक्याचा करून घेणं गरजेचं होतं आणि मी त्याच्याही पुढचं म्हणेल की याच्या मागचा सूत्रधार बाळासाहेब थोरातांचं तर एम आर आय करून घेणं गरजेचं आहे त्यांना खऱ्या अर्थानं उपचाराची गरज आहे कारण या अशा पद्धतीचं गलिच्छ असं राजकारण नगर शहरामध्ये करतायत आणि नगर शहरातील वातावरण या माध्यमातून मा बिघडवायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे मी तर म्हणतो यांना नुसतं एमआरआय करण्याची गरज नाही नुसतं न्यूरोसर्जनकडून उपचार करण्याची गरज नाही तर आता वेळ आलेली आहे यांना सोबत न्यूरोसर्जन कंटिन्यू ठेवण्याची आता खरंतर वेळ आलेली आहे